Shri Swami Samarth. नमस्कार, मी सीमा. तर आज आपण इथे एक तासापूर्वी मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती आणि तांदूळ भिजत ठेवलेले होते. एक वाटी मुगाची डाळ इथं मी भिजवून घेतलेली आहे आणि त्यासोबत पाव वाटी तांदूळ दोन्ही छान भिजलेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचे आहे. सोबतच मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा जाड बारीक कोणताही चालेल, तोही डाळ तांदळासोबत आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकून हे छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्याआधी आपण त्यात अर्धा इंच आला टाकून घेऊया, 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं जिरं टाकते, अर्धा चमचा धने पावडर आणि थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेते आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. छान असं वाटण पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा मी इथे टाकून घेते, खायला छान लागते. त्यानंतर हे मिश्रण 5 मिनिटासाठी आपल्याला असंच झाकून ठेवायचं, कारण की रवा छान फुलल्या जातो. आपलं बॅटर छान भिजलेलं आहे. आता आपण डोसे करून घेऊया. गॅसवरती तवा ठेवून घेतलेला, गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. थोडंसं तेल टाकते, तेल व्यवस्थित पसरवून घेते आणि ह्या बॅटरचे छोटे छोटे डोसे मी इथं करून घेते आहे. थंडीच्या दिवसांमध्ये अत्यंत पौष्टिक असे हे डोसे अगदी छान लागतात आणि तोंडाची चवही वाढवतात. तर छान असे अलटून पलटून भाजून मी इथं छान क्रिस्पी असे डोसे करून घेते. त्याचबरोबर मुलांना झटपट असं काहीतरी टिफिनला देता येतं किंवा शाळेतून आल्यानंतर हलक्याशा भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी आपण हे मूगडाळीचे डोसे बनवू शकतो. अगदी झटपट चवदार असे हे डोसे मी इथे बनवलेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? पाहताच तोंडाला पाणी येईल असे हे मूगडाळीचे डोसे नक्की ट्राय करा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील असे हे मूगडाळीचे डोसे नक्की ट्राय करा. तोंडाला जर चव नसेल तर नक्की अशा पद्धतीने डोसे करून बघा, नक्की तोंडाची चव वाढेल. हे डोसे तुम्ही लसूण चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. खूप छान लागतात. नुसता डोसा जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. एक आपला लसूणचा आणि मूगडाळीचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान लागतो. नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करत जा, कमेंट करत जा. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.